तीन जी बी बरोबर ना? रोजचा डाटा वापरा, घरूनच मोबाईल मधून आंदोलन चालवा. बरेच विषय आहेत, सगळेजण आपल्या व्हॉट्सअपवरती हे आंदोलन असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. तुम्ही ताई आलेले आहेत. वाढवण बंदर एकच जिद्द, वाढवण बंदर रद्द. भरपूर सारे लांबे लांबे भाषण ठोकतात, पण प्रत्यक्ष जेव्हा वेळ येते तेव्हा फक्त मोबाईलवरच असतात. हे चित्र बदललं पाहिजे. आपल्या समस्या आहेत, त्यासाठी आपण रस्त्यावर आलं पाहिजे. सर्वांनी मिळून ह्या प्रश्नांना वाचा फोडली पाहिजे. हे जे काही विषय वाढवण बंदर झालं, बऱ्याच लोकांना वाटतं ते वाढवण गावात होणार आहे, पण आजूबाजूच्या एकोणीस वीस ग्रामपंचायती उद्ध्वस्त होणार आहेत. ह्या मुंबईपेक्षा चोवीस पट, सात पट फक्त मुंबई आहे, त्याच्यापेक्षा चोवीस पट एक मोठं वाढवण बंदर होणार आहे. त्याच्यामध्ये आजूबाजूची गावं सगळी बेचिराग होणार आहेत. ही वस्तुस्थिती आहे. सरकार कितीही गोड बोलत असलं तरी तुम्ही जसं काल सांगितलं, कोणी जात्यात आहे, कोणी सुखात आहे. कारण भला मोठा हायवे, रेल्वे आणि कितीतरी ट्रक रोज पन्नास ते सत्तर हजार ट्रक त्या रस्त्यावरून धावणार आहेत. त्याच्यातून निघणारा कार्बन मोनॉक्साईड असेल, धूळ असेल, ह्याच्यामुळे पूर्ण उद्ध्वस्त होणार आहोत आपण. आणि ह्याचं गांभीर्य समजलं पाहिजे. आज तिकडे वाडे आहेत, चायमेकर आहेत, शेतकरी आहेत, आपले लोक वाडीमध्ये कामाला जात आहेत, त्या कुणाचाही रोजगार राहणार नाही. मच्छीमारांची तर खूपच हालत खराब आहे. निदान आमच्याकडे एक मलाह तरी आहे, समुद्रात काय करणार आहेत लोक, हा मोठा गंभीर प्रश्न आहे. आपण काहीतरी करून जगू, परंतु त्यांच्याकडे तेही असणार नाही. आणि म्हणून या वाढवण बंदरला आपण विरोध करतो, शंभर टक्के विरोध करतोय. या अनुसूचित क्षेत्रात आहे, पेचा क्षेत्रात आहे, सरकारला या कायद्याचं काय पडलेलं नाही, कारण लोकसेवक मगरूर झालेला आहे आणि जो मालक आहे ते आपण.